हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण बटाट्यांपासून काहीतरी छान आणि मस्त करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी लहान लहान बटाटे घेतलेले आहेत, एक चार ते पाच बटाटे घेतलेले आहेत. मोठे असतील तर तुम्ही दोन तीन या प्रकारे घेऊ शकता. अर्थात तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्हाला बटाटे घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी चार ते पाच बटाटे घेतले आहेत मीडियम साईजचे असल्यामुळे, आणि ह्याची अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. आपल्याला बटाटा कच्चा घ्यायचा आहे, उकडून घ्यायचा नाही आहे. कच्च्या बटाट्यांचीच आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. आता ह्याचं पुढे आपण काय आणि कसं करणार ते नक्कीच पहा. व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे प्रत्येक बारीक सारीक गोष्ट तुमच्या लक्षात येईल आणि तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही. जर बऱ्याचदा काय होतं, व्हिडिओ स्किप करून पाहिल्यामुळे मध्ये मध्ये ज्या महत्त्वाच्या टिप दिलेल्या असतात ना त्या नेमक्या स्किप होतात आणि मग रेसिपी फसू शकते. तर बघू शकता इथे सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे आणि बटाट्यांना बऱ्यापैकी माती होती त्यामुळे स्वच्छ बटाटे आधी धुवून घेतलेले आहेत. तर बघा, जर बटाटा खराब वगैरे असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा आणि अशा पद्धतीने बघा बटाट्याचे आपल्याला काप करून घ्यायचे. थोडक्यात काय, आपल्याला मोठ्या साईजमध्ये बटाट्यांचे काप करायचे, अगदी बारीक बारीक नाही करायचे. पण तरी समजा तुमच्याकडे वेळ कमी असेल तर मग लहान काप केले तरी चालेल, मग बटाटा तसा लवकर शिजला जातो. किंवा अशा पद्धतीने छान मोठे मोठे चौकोनी फोडी केल्या त्याच्या तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा, त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर ही रेसिपी संपल्यानंतरनं तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथे संपूर्ण बटाट्याचे मी काप करून घेतलेले आहेत. हे काप करून झाले की लगेचच आपल्याला सगळे बटाटे पाण्यामध्ये घालून घ्यायचे. तसं केल्यामुळे काय होतं, बटाटा लाल पडणार नाही आणि बाकीची प्रोसेस करायची आपल्याला तोपर्यंत बटाटा पाण्यामध्ये राहील. ह्या रेसिपीला खरं तर फारसा वेळ लागत नाही, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता बघा इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि हे संपूर्ण बटाट्याचे काप आपल्याला पाण्यात घालून घ्यायचे ते अशा पद्धतीने. यामध्ये मीठ वगैरे काही घातलेलं नाहीये, फक्त पाणी आहे. तर चला आता हे पाण्यामध्ये घालून झाले, हे साईडला ठेवून देऊया आणि पुढ पुढे लगेच काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते मी. खूप सोपी रेसिपी आणि अगदी झटपट होणारी आहे बघा. तर सगळ्यात आधी इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि हे तेल कढईला संपूर्ण पसरवून घ्यायचं अशा पद्धतीने, कारण की आपल्याला यामध्ये बटाटे आधी भाजून घ्यायचे. तर पाहू शकता पाण्यातनं काढून डायरेक्ट कढईमध्ये असे बटाटे आपल्याला हे भाजण्यासाठी टाकायचे.
अशा पद्धतीने बटाटा भाजून घेतला की आपण जी रेसिपी करतोय ना त्याची चव खूप जास्त छान येते. त्याचबरोबर बघा इथे माझ्याकडे वाटाणे होते तर मी ते सुद्धा ॲड करते. असतील तर घाला, नसेल नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण आता वाटाण्यांचा सीझन आहे आणि घरामध्ये वाटाणा अवेलेबल असतो त्यामुळे मग मी वाटाणा घातला आहे. नाही घातलात तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. आणि हा महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे चूल वगैरे असेल तर तुम्ही हा बटाटा चुलीमध्ये भाजलात तर अजून जास्त छान होईल, कारण की चुलीमध्ये भाजलेल्या बटाट्याची जी चव असते ती खरंच खूप छान येते. तुम्ही गॅसवर सुद्धा बटाटा भाजू शकता, पण तसा वेळही खूप जातो आणि डायरेक्ट गॅसवरती भाजलेली कोणतीही वस्तू खाऊ नये असं म्हणतात. झाकण ठेवून दिले मी, थोडा वेळ बटाटा शिजून देऊया. तोपर्यंत बघा बाकीची आपण तयारी करून घेऊया. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत भरपूर, अर्थात तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्यायच्यात. त्याचबरोबर इथे लसूणसुद्धा घेतलाय. लसणाच्या पाकळ्या छान मोठ्या मोठ्या आहेत म्हणून मग मी चारच घेतलेल्या आहेत इथे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता किंवा नसेल तर कमी घेतलात तरी चालेल, पण शक्यतो ह्या रेसिपीला लसूण थोडा जास्तीचाच घालायचा. शेजारी काम चालू असल्यामुळे आवाज खूप येतोय, दिवसभर काम चालू असतं उशिरापर्यंत, त्यामुळे एडिटिंगला प्रॉब्लेम येतो, पण तेवढं तुम्ही समजून घ्याल अशी आशा करते. तर बघा इथे संपूर्ण लसूण आपला छान असा सोलून झालेला आहे. आता मिरच्या थोड्या कट करून घेऊया आपण, त्याचं कारणसुद्धा पुढे मी तुम्हाला सांगते. तर बघा ओबडधोबड अशा मिरच्या मी थोड्या मोठ्या मोठ्याच कट करून घेतलेल्या आहेत. आपल्याला हे सगळं ठेचून घ्यायचंय आणि ठेचताना काय होतं, जर मिरची अखंड असेल तर मग ठेचायला थोडा प्रॉब्लेम येतो, लवकर ती ठेचली जात नाही. तर अशा पद्धतीने चिरून जर घेतलं ना थोडंसं की मग ठेचायला जरा सोपं जातं. तर बघा आता इथे मी मिरची आणि लसूण त्याचबरोबर थोडंसं जिरं ठेचून घेणार आहे आधी. आणि तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ह्याला ठेचून घेऊ शकता, म्हणजे बारीक करून घेऊ शकता. फक्त काय करायचं, मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण करतो ना ऑन ऑफ करूनच ह्याला बारीक करायचं, म्हणजे मग खूप जास्त बारीक होणार नाही. आपल्याला खूप बारीक नको आहे, थोडं दरदरं असंच हे ठेचून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी छान असा ठेचा ठेचून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. बघा खूप जाडसरही नाही आहे आणि अगदीच बारीकसुद्धा नाही, अगदी या पद्धतीने आपल्याला हा ठेचा ठेचून घ्यायचा आहे. तर मस्त इथे हा ठेचा ठेचून झाला आहे. हा ठेचा तुम्ही बऱ्याचशा भाज्यांना वापरू शकता, असा करून ठेवला फ्रीजमध्ये तरीसुद्धा चालेल. आता आपला ठेचा ठेचून झालाय, पाहूया बटाटा झालाय का. एकदा हलवून घेऊया, कारण की जर खालच्या साईडला लागू वगैरे शकतो तर मध्ये मध्ये बटाटा हलवून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि पुन्हा झाकण ठेवणार आहे मी एक दोन मिनिटासाठी. थोडक्यात काय, आपल्याला बटाटा एक तीस ते चाळीस टक्के शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण नाही शिजवायचा आहे, पण तीस ते चाळीस टक्के बटाटा छान असा शिजवून घ्यायचा.
तर पाहू शकता तुम्ही इथे मस्त असा बटाटा आपला शिजलेला आहे बऱ्यापैकी. तरी एक झाकण ठेवून पुन्हा एक वाफ काढून घेते मी एखादा मिनिटभर फक्त. तर बघा असं टोटल हा बटाटा शिजवायला मला दोन ते अडीच मिनटं लागलेली आहेत. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत दोन ते अडीच मिनटं लागली आहेत आणि बटाट्यांना आता थोडं थोडे डाग पडलेत. गॅसची फ्लेम एकदम बारीक होती त्यामुळे थोडा जास्त वेळ लागला आहे. तुम्ही थोड्या मोठ्या फ्लेमवरती केलं तरीसुद्धा चालेल, पण करपणार नाही याची काळजी घ्या. तर बघा आता यामध्ये मी वाटाणा नाही घालणार आहे, फक्त बटाटा घालून हे ठेचून घेणार आहे मी आता सुरुवातीला, कारण की वाटाणा कसा बऱ्यापैकी व्यवस्थित शिजला गेला आहे. वाटाणा शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे वाटाणा कढईतच ठेवला आहे. वाटाण्याचं पुढे काय आणि कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. आधी बटाटा ठेचून घेऊया. आता बटाटा आपण ठेचून घेतोय म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की आपण एक प्रकारे ठेचा करतोय, पण ह्या ठेच्यासाठी कोणते मसाले वापरायचे आणि कसा करायचा आहे नक्की ते संपूर्ण पहा आणि एकदा करूनसुद्धा पहा, तुम्हाला नक्कीच माझी ही रेसिपी आवडेल. बघा वाटाणा मी असा अगदी हलका हलका ठेचून घेतला आहे, कारण की तो व्यवस्थित शिजला आहे आणि आपल्याला तो दिसलासुद्धा पाहिजे भाजीमध्ये, तर थोडा थोडाच ठेचला आहे फक्त. आता बटाटा अशा पद्धतीने बघा छान मी ठेचून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते मग. तर बघा आता मी वाटाणा काढून घेतला, यामध्ये पुन्हा दीड पळी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडून द्यायची अशा पद्धतीने. मोहरी छान तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरंसुद्धा घालायचं. जिरंसुद्धा छान तडतडून द्यायचं आपल्याला. त्यानंतरने यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. भरपूर कढीपत्ता असेल तर भरपूर घाला, कारण की कढीपत्त्याचा सुवास या रेसिपीमध्ये खूप छान येतो. त्यानंतर उभा कट केलेला कांदा घातलाय मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कांदा बारीकसुद्धा कट करू शकता. कांदा आपल्याला मीडियम फ्लेमवर छान असा बघा परतून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये अर्धा टोमॅटो ॲड करायचा आहे. खूप टोमॅटो नाही घालणार आहे मी, फक्त अर्धा टोमॅटो घातला आहे. जर तुम्हाला टोमॅटो नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण या ठेच्यामध्ये टोमॅटो खूप छान लागतो. आता ही जे मिरचीचा आपण ठेचा करून ठेवलेला ना तो घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघा हा ठेचासुद्धा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे तेलावरती. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण जिन्नस परतायचे. तर बघा मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण छान हा ठेचा परतवून घेतलाय. अगदी अशा पद्धतीने गॅस मीडियम ठेवूनच आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला हिंग ॲड करायचं आहे आणि हिंगसुद्धा काही सेकंद फक्त तेलावरती अशा पद्धतीने परतवून घ्यायचं. त्यानंतर लगेचच आपण सुके मसाले ॲड करून घेऊया. इथे सगळ्यात आधी धना पावडर घातलेली आहे.
त्यानंतर ना आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे अगदी थोडीशी. त्याचबरोबर गरम मसाला घातला इथे मी. गरम मसाला तुम्ही कोणताही वापरलात तरीसुद्धा चालेल. इथे मी गोडा मसाला घेतला आहे हा. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. आपण लाल तिखट नाही घालत आहोत, कारण की आपण मिरची वापरलेली आहे आणि मी भरपूर मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट नाही घालणार आहे. जर तुम्हाला मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल तिखट घातलात तरी चालेल, पण ठेच्यामध्ये शक्यतो मिरची जास्त छान लागते, त्यामुळे शक्यतो हिरव्या मिरचीचाच ठेचा करा. आता बघा बटाटा आणि वाटाणा यामध्ये घालून घेतलाय. आता सोबतच चवीनुसार मीठ ॲड करूया यामध्ये. अशा पद्धतीने बघा मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि आता हे सगळे जिन्नस असे एकजीव करून घेऊया. मीठ कांद्यावरती नाही घातलंय मी लगेच, कारण की काय होतं जर सुरुवातीला आपण भरपूर मीठ घातलं तर कां कांदा खाताना खारट लागतो आणि भाजी तशी थोडी आळणी लागते, तर त्यामुळे आपण बटाटा ॲड केल्यानंतरच मीठ घालून घ्यायचे. आणि बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे, प्लस त्याला ठेचून घेतलं आहे, त्यामुळे आता शिजायला फारसा वेळ लागणार नाही आहे. बघा हे छान असं एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एक दीड ते दोन मिनिटासाठी मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. बघा मस्त वाफ बसली आहे ह्याला. तुम्ही जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. भरपूर कोथिंबीर घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. माझी आजची ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. टिफिनसाठी उत्तम आहे. वरण भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. एवढी अप्रतिम होते आणि एक गावरान पद्धतीचा एक ठेचा आहे हा, त्यामुळे नक्कीच तुम्ही करून बघा. शक्य असेल तर चुलीवरती करा, खूप छान होईल खरंच. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.